मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे जानकी ही जानकी ही पूजा ठेवलेली असते आणि जोगतीन ही जानकीला म्हणत असते आणि सांगत असते की जे तुला संकट वाटते हा तुझ्यासाठी आशीर्वाद आहे. पण जानकीला मात्र त्याच्यामधलं काही कळत नसतं. आणि इकडे सर्वच जण पूजेला बसलेले असतात. तर जी पार्वती खोटी पार्वती बनून आलेली असते तिच्याजवळ तो फोटो येतो आणि ती म्हणत असते, ही तर माझी मुलगी आहे, ही तर मी ही तर मी मधुभाऊच्या आश्रमात सोडून सोडून आले होते असं म्हणतच ती दुसरा तुकडा फोटोचा जोडते आणि म्हणू लागते, म्हणजे माझी मुलगी या घरातच आहे आणि ती ती म्हणजे जानकी असं म्हणतच ती रडू लागते. हे सर्व काही हे सर्व काही ऐश्वर्या ऐकत असते आणि हे बघून ऐश्वर्या हे ऐकून ऐश्वर्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्याला काय करावं काहीच कळत नसतं, कारण ऐश्वर्याला ऐश्वर्याला माहिती झालेलं असतं जी पार्वती म्हणून मी बाई आणलेली आहे ती तर जानकीची खरी आई निघाली म्हणून. तर ऐश्वर्या आता समोर काय करणार हे बघाय बघण्या बघायचं असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा नेमकं ऐश्वर्या आता समोर करणार काय. तर चला मग बघूया समोरचा समोरचा प्रोमो आणि कम आणि ऐश्वर्याला ऐश्वर्याची खरी आई कधी कळणार हे बघणंही खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर चला मग इंटरेस्टिंग मालिका बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. घरोघरी मातीच्या चुली सोमवारी साडेसात वाजता बघायला विसरू नका.